6.64, 532 रुपयाचा CNG बसला हातात. होते 7 वाजून 14 मिनटं. CNG टाकून झालं आहे. ट्रिप पण रिसेट मारली आहे. नाही उबर वाजत आहे आणि नाही रॅपिडो वाजत आहे सध्या तरी. नंतर पुढचा पुढे बघू कसं काय सीन आहे. ही ट्रिप भेटली आहे, लोकल आहे खारघर. खारघर सेक्टर किती होता माहिती नाही. 6 किलोमीटरची आहे. रॅपिडोमध्ये वाजली आहे. स्पार्श नावाचा कस्टमर आहे, त्यांना घ्यायला चाललो आहे. माझी मानेची अजून पण वाट लागलेलीच आहे. मी काल रेस्ट केला पण मतलब नाही, कालचा दिवस वायाच गेला माझ्यासाठी. मग विचार केला की आज आपण लॉग इनच करूया. काय माहिती, काम करता करता अचानक बरी झाली तर झाली. आता पोरी आहे कस्टमर. माझा चेहरा एवढा सुजलेला काय वाटतोय काय माहिती नाही. आणि आज मी थंड पाणी पण पिला नाही, साधा पाणी पण पिला नाही, तरी पण सर्दी सर्दी असं झाले. <clears throat> असो, ह्यांना पटापट सोडतो आणि खारघरमधून बघूया कशा ट्रिप लागतात. ट्रिप झाली आहे कंप्लीट आणि 120 रुपयाची धनराशी प्राप्त झाली आहे. ही कुठली लागते? पनवेलला जायला अर्धा तास लागेल. अरे सॉरी, फोकस नाही झाला. I am so sorry guys, focus नाही झाला. चला, यांना पिकअप करायला जाऊया. हे पनवेल रेल्वे स्टेशनच्या सर्कलला हे जे कस्टमर होते ना, मी कस्टमरला माझा मी बोललो त्यांना की तुमचं सामान जरा जास्त आहे, तुम्ही तिकीट टाका. नाही, आम्हाला सीटवर ठेवायचे आहेत. भाई, कंजेस्टेड होऊन आले ते लिटरली. वॅगनरची पब्लिक जेव्हा सिडनमध्ये येते ना, तेव्हा असंच होतं. आता जस्ट एक ट्रिप कंप्लीट झाली आणि रेल्वे स्टेशनची ट्रिप होती. सो ह्याचे मला 13 किलोमीटरचे, सॉरी, 14 किलोमीटरचे 443 रुपये दिले आणि टाइम लागला मला यायला अर्धा तासाच्या आसपास लागला. तर ही ट्रिप खूप चांगली होती आणि व्हॅल्यू फॉर मनी होती. तर आता मी आहे बेलापूर. थोडासा पुढे गेलं तर डायरेक्ट खारघरमध्ये एंटर होईल. ते RBI colony वगैरेचे नाही का ते मेट्रो स्टेशन आहे, त्याच लाईनला आहे आपण. तर इथे वाट बघूया. एक ट्रिप तर लागते कुर्लाची, पण लय बेकार कार्ड आहे. म्हणजे मला असं वाटतं की इथेच कुठे आसपास कस्टमर आहेत. 0.2 किलोमीटरचा पिकअप आहे, बट रेट थोडासा चांगला भेटला पाहिजे. असो, जो पण काय असेल आपण बघू आणि मग ट्रिप घेऊ. छान बघा, मी इन्स्ट्रक्शन सगळं फॉलो केलं. सगळ्यात पहिले आलो, अराईव्ह केलं. "Come down, I come down in 5 minutes." मला "Okay, come inside gate." बिल्डिंगच्या आतमध्ये पण आलो. सगळे इन्स्ट्रक्शन फॉलो केले आहेत आणि वेट करतोय कस्टमरचा येण्याची. आहे DY Patil विद्यापीठ.
आणि इथून आता काय लागतंय काय नाही, I don't know. Time होतोय 9 वाजून 57 मिनटं, म्हणजे ऑलमोस्ट ऑलमोस्ट 10 वाजतायत. आणि आपली जी गाडी आतापर्यंत चालली आहे आणि आपली अर्निंग जी झाली आहे ती 700 रुपयाची अर्निंग झाली आहे. आणि गाडी चालली आहे, एक मिनटं दाखवतो, एक 40 किलोमीटर. आता मी तिथून काय हलणार नाही जोपर्यंत ट्रिप लागत नाहीत. नाही, मला वाटते की इथून ट्रिप लागू शकतात. बघू आता पुढचा पुढे काय सीन आहे ते. 15, 14 रुपये, 14.5 रुपये पर किलोमीटरच्या रेटनी मी DY पाटीलवरून डायरेक्ट आलो टर्मिनल 1ला. आता मी इथून डायरेक्ट जाणार BKC. वाजला तर ठीक आहे टनटन, नाही तर मग डायरेक्ट BKC, कारण इथे खूप कमी चान्सेस आहेत राईड लागायचं. पर्यंत पोचलोय, थोडासा अजून आतमध्ये जातो, परंतु काहीही वाचत नाही आहे. ऑफिस टाइम असल्यामुळे, सॉरी, सुट्टीचा दिवस असल्यामुळे लागत नाहीयेत, असंच काहीतरी आता असू शकतो. गो टू होम वाशीचा वगैरे टाकून ठेवलं आहे. एकदा वाशीच्या साईडला गेलो, मग इवन वाशीचा तर गो टू होम टाकून ठेवलं ठीक आहे, पण मला मुंबई साईडच्या पण ट्रिप लागत नाहीत, इवन लोकल पण लागत नाही आहेत, ना त्याच्यात ना याच्यात. दिवशी लॉग इन करायचा डिसॲडव्हान्टेज म्हणजे असा की असं बसावं लागतं. मी BKC मध्ये आहे, एकही ट्रिप वाजत नाही आहेत. नाही ओलामध्ये, सॉरी ओला नाही, रॅपिडोमध्ये वाजवत नाही आणि उबरमध्ये पण वाजत नाही आहे. आणि बाहेर ऊन आहे तर गरम होतंय, म्हणून मी AC लावली आहे सध्या तरी. झोप नाही गेली एक चांगली. वाजतच नाही मोबाईल, स्क्रीन चालू राहून राहून त्याची बॅटरी ड्रेन व्हायला लागले दोन्ही फोनचे. फुल चिपका चिपकी गाईज. <sighs> याच्यामुळे आपण अडकलोय. BKC वरून भेंडी बाजारची ट्रिप लागली होती. भेंडी बाजारला जाण्यासाठी 48 मिनिटाचा टाइम कालावधी लागला. 17 किलोमीटरचे 360 रुपये दिले. तर टाइमच्या हिशोबाप्रमाणे पैसे ठीकठाक आहेत. थोडेसे अजून वाढले असेल तर वेल अँड गुड, पण वाढलेत ते पैसे, कारण 500 रुपयाचं बिल झालं होतं, 461 रुपये. कस्टमर डायरेक्ट रोख 500 रुपयाची नोट दिली, बोलतात की सुट्टे नाही आहेत, तुला राहू दे चल बोलतोय, घेऊन टाक तुला, असं बोललं ते. आणि ट्रॅफिकमधून मुश्किलने निघालो. आणि आता मी इथेच भेंडी बाजारच्या पुढं थोडासा यो ब्रिज आहे, इथं या साईडला ब्रिज आहे, तिथं थांबलोय. पाईपलाईनची ट्रिप लागत होती, उचललो तर मला भेटली नाही. डिमांड खूप जास्त कमी आहे या एरियामध्ये, BKC मध्ये पण खूप जास्त कमी होता. पण आता सीन असा आहे की 2 वाजून 18 मिनिटं. दादर दादर दादर, अरे बस भेटली दादरची. चला 6 किलोमीटरचे 142 रुपये देतोय. जाऊया आहे ना, किडनॅप करूया कस्टमरला.
आता ट्रिप्स लागायला चालू झाले आहेत. ज्या ठिकाणी आपल्याला जायचं नाही आपण त्याच ठिकाणी जाऊन अडकलेलो. गणपती बाप्पाचे आगमन होत आहेत. गणपती बाप्पांचे मंडप आहेत लेफ्ट साईडला, राईट साईडला आणि ट्रॅफिक आहे, त्याच्याने थोडंसं कंजेस्टेड रोड आहेत, परत जायला प्रॉब्लेम होतो. मग ठीक आहे. आता ट्रिप लागत आहेत ते सगळ्या लोकल लोकल लागत आहेत. मी टाकलंय गो टू होम वाशी आणि वाशीच टाकलंय दोन्ही फोनमध्ये आणि <clears throat> ठीकठाक चाललंय. माझं CNG almost संपायला आलंय. मला असं वाटतं की वाशीपर्यंत गाडी जाऊ शकते, म्हणून मी थोडा थांबायचा विचार चालू आहे माझा, 15 ते 20 मिनिटं मॅक्स. त्यानंतर CNG pump शोधेल आणि CNG टाकून घेईल. आणि आतापर्यंतची अर्निंग जी आहे ती दाखवतो मी तुम्हाला. इथे 1365 रुपये आणि इथे 513 रुपये. आणि गाडी चालली आहे 113 किलोमीटर. आणि CNGचे काटे बघा, 3 काट्या बाकी आहेत फक्त. तर माझा आतापर्यंतचा अंदाजाने आपली गाडी जाऊ शकते वाशीपर्यंत, म्हणून मी वाट बघतोय. कस्टमरची पिकअप लोकेशन आहे लेफ्ट साईडला, म्हणजे माझ्या साईडला, पण ते आहेत ॲक्च्युअली राईट साईडला. आता इथं किती मोठा युटर्न आहे I don't know, बघूया. फक्त त्यांनी कॅन्सल नाही केली पाहिजे. माणूस चांगला आहे पण बघू आता. CNG बाकी होता 1 पॉईंट. आईच्या गावात हे बघा, सत्यानाश केलाय गाडीवरती. कधी केला जाऊ दे, चला पुसतो याला. तर गाडीमध्ये CNG आता किती बसेल? प्रेशर चांगलं आहे इथे, ऑलमोस्ट 8 kg, 635.20 मारली आहे. ट्रिप 1ला 0 मारली आहे आणि ट्रिप जे आधी जी होती म्हणजे ट्रिप 1 ही आणि ट्रिप बी ही. ट्रिप 1 मध्ये 135.4 किलोमीटर गाडी चालली आहे पूर्ण CNG टँकमध्ये. याच्यामध्ये जवळपास अर्धा एक kg CNG असेल, आयडिया नाही आता आपल्याला, पण ठीक आहे. आता गाडीचं पोट भरलं आहे, आता मला माझं पोट भरायचं आहे, कारण मला लागली भूक. आता मला कंट्रोल नाही होते, माझा हळूहळू डोका दुखायला लागलाय, तर मला खायचं आहे काहीतरी. तर आपण वडापाव, समोसा, पॅटीस तिकडे आहे दुकान, नशिबाने भेटलंय तिथं.
तर जाऊया आणि काहीतरी पेटपूजा करूया आणि त्यानंतर मग आरामात घरच्या साईडच्या ट्रिप शोधूया. आणि मला गॅरंटी आहे की इथून ट्रिपा लागतील. फेज 2ची ट्रिप आहे, 1 तास दाखवतोय, बट फेज 2चीच आहे का तळोद्याच्या कुठल्या आसपास आहे, मला थोडासा कन्फ्युजन आहे आणि थोडासा डाऊट पण आहे. कस्टमरला मी कॉल करतो, त्याचा कॉल लागत नाही आहे, बट तो मला कॉल करतोय तर मला ह्या नंबरवरती पण येतोय इथे आणि तिकडे पण येतोय. तर मी अनरजिस्टर्ड केलं आहे माझा मेन नंबर, पण तरी पण तिकडे का कॉल येतोय मला नाही माहिती. भाई उबर काय करतोय त्याचं त्यालाच माहिती. आता कस्टमर बोललेत की तिथंच थांब, बोलतो मी येतो. तर आता मी पार्किंग लाईट चालू करून वाट बघतोय. इथे ट्रॅफिक लय होते यार, हे बघा पाठीमागं दिसेल ना, तर ट्रॅफिक लय होते इथे. काय र डॉगेश भाई, डॉगेश आमच्या पाठी का लागतात भावानो? सांगतो स्टोरी जरासा. नजारा बघा, नजारा, कालोख कालोख सगळीकडे. पण कस्टमर मला खूप चांगल्या पद्धतीने गाईड करते. मारायचं आहे का माझ्या गाडीखाली? इतका भारी वातावरण झालंय ना, लय भारी. बघा, ठीक आहे, 11 वाजून 26 मिनिटं आणि ट्रिप जी आहे ती आपली 213.6 किलोमीटर आणि टोटल गाडी चालली आहे 6800 गाडी घेतल्यापासून. राऊंड फिगर नंबर आहे. ठीक आहे, आता मी तुम्हाला अर्निंग दाखवतो. सगळ्यात पहिले गाडीची हेडलाईट आणि गाडीचं इंजिन बंद करतो. ही आहे रॅपिडोची अर्निंग. रॅपिडोमध्ये अनफॉर्च्युनेटली आपल्याला इन्सेंटिव्ह नाही भेटला. मी प्रयत्न केले बट आपल्याला इन्सेंटिव्ह नाही भेटला, टार्गेट नाही कंप्लीट झाला, गेला खड्ड्यात, चल नाहीतर नाही. आणि ही आहे आपली <clears throat> उबेरची अर्निंग टोटल. तर 1168 प्लस 2275 किती होतात कॅल्क्युलेट करूया. 1168 प्लस 2200 इतकेच होते ना? ठीक आहे, ठीक आहे. ही झाली आपली टोटल आजची अर्निंग. किती तासामध्ये? 7 वाजता लॉग इन केलं होतं मी आणि टाईम होतोय 11, 8, 9, 10, 11, 14 तास, 14, 12, 13, 14, 15, 16, याच्या गावात 16 तास लॉग इन होतो मी. ठीक आहे, आता याच्यामध्ये तुम्हाला सांगतो, याच्यामध्ये काय झालं आहे की आपण 11 ते 2च्या मध्ये आपल्याला ट्रिप भेटलीच नाही.
टेक्निकली बघायला गेलं तर 11 ते 2च्या मध्ये आपल्याला ट्रिप भेटलीच नाही. आणि एक ट्रिप आपल्याला अशी बेकार लागली होती, त्याच्याबद्दल सांगतोच. पण CNG किती गेला ते सांगतो. आता मी CNG केलं आहे दोनदा वेळा टॉपअप, तर प्रॉपर जर काढायला गेला तर 1000 रुपये, 1000 रुपये पण नाही बोलू शकत, हां 1000 रुपयेच पकडून चालू. 1000 रुपयाचा गेला CNG. त्याच्यामध्ये मी थोडासा बाहेर खाल्ला होता. आणि ही आहे आपली टोटल अर्निंग. अजून पण गाडीमध्ये जवळजवळ 3 ते 4 काट्या CNG आहेत. हे बघा किती काट्या आहेत, 1 2 3, चौथ्या काठीवरती आहेत. म्हणजे मिडलच्या थोडा लेफ्ट साईडला काटा आलेला आहे. तर मला असं वाटतं की असेल 3 kgच्या आसपास CNG असला पाहिजे. तर ही आहे आपली आजची अर्निंग. आणि आजचा जो वार जो होता, जरा डेट बघा, फोकस हो रे, सॅटर्डे 23/8/2025, शनिवारी सुट्टीचा दिवस असल्या कारणाने ही अर्निंग परफेक्ट आहे का माझ्या गाडीला, कमेंट करून सांगा. आणि ट्रिप हिस्ट्री मी तुम्हाला दाखवतो जरा, लय भारी भारी ट्रिपा लागलेल्या आहेत. ट्रिप हिस्ट्री, ही वाली ट्रिप हिस्ट्री हे बघा, ही वाली ट्रिप हिस्ट्री 26 किलोमीटरचे 408 रुपये. हे बघा 2 तास 46 मिनिटं 501 रुपयाची अर्निंग. आणि मी पिकअप कुठून केलं होतं कस्टमरला, कोपरखैरणे. कोपरखैरणेवरून बघा कोणी तळोजा RD phase 2 असं मला लिहून आलं होतं. आणि डाऊनटाऊन हे फलान ढिमकाना नाव आलंच नव्हतं, म्हणून मी ट्रिप ॲक्सेप्ट केली आणि लय बेकार फसलो बाबा इथे. ठीक आहे. त्यानंतर मग ही एक ट्रिप बघा, 13 किलोमीटरचे आपल्याला किती दिलेत, 13 किलोमीटर 1 तास लागला, 279 रुपीजचा फेअर आहे. त्यानंतर मग हा एक आहे 5 किलोमीटरचे 135 रुपये दिलेत. 35 किलोमीटर, सॉरी 35 मिनिटाचा टाईम कालावधी लागला आहे. मुंबईमध्ये पण गेलो होतो. ही आहे अजून एक ट्रिप. आज इन्सेंटिव्ह भेटला असता ना तो खूप चांगला झाला असतं. आणि हां, ही एक ट्रिप बघा, ही 17.21 किलोमीटरचा डिस्टन्स आहे आणि पैसे बघित दिलेत 359. टाईम लागला आहे 48 मिनिट्स. तर अशा काइंड ऑफ ट्रिपा भेटल्या ना तर खूप चांगला धंदा होऊ शकतो. तर मला थोडं थोडासा आयडिया आली आहे मुंबईमध्ये कसं काम करायचं. बट मुंबईमध्ये एकच सीन आहे, जे आगमन आहेत आणि गणपती बाप्पाचं मंडप जे आहेत ते रोडवरती आहे. तर त्याच्यामुळे काय झालं की काही काही रोड आहेत ना बंद करून ठेवलेत.
तर मग डायव्हर्शन झालं टाईप आहे. आता ज्या कस्टमरला माहिती आहे ते नेव्हिगेशन सांगतात, म्हणजे की बाबा इथून लेफ्ट मार, राईट मार, ठीक आहे. पण ज्यांना माहीतच नाही ते मॅपच्या थ्रूच जायला लागतं, मग तिथं थोडंसं डिफिकल्ट आहे. पण शेवटी गणपती बाप्पाचा साथ असला तर सिच्युएशनवरती बरोबर सोल्युशन निघतो. माझा आजचा पर्सनली तेच आहे. जेव्हा ही 3 तासाची जेव्हा ट्रिप लागली होती कोपरखैरणेवरून ती तिकडं RD, तर म्हणजे तलोजा फेज 2, तर मी खूप जास्त डिमोटिवेट झालो होतो. मी एक्सपेक्टेड नव्हता केलं की माझी अर्निंग 3000 क्रॉस तरी होईल का, इन्क्लूड CNGचा खर्च, पण झाली. तर तेच आहे की दिवस तर ठीकठाक गेला, ठीकठाक म्हणजे चांगलाच गेला तसं बघायला गेलं तर. हातपाय थोडेसे दुखायला लागलेत. मान जी आहे ती आपली ती अजूनही दुखते. आता ती झोपताना थोडी त्रासदायक आहे. मेडिसिन्स वगैरे चालू आहेत त्याच्यात, तर I hope लवकरच मान बरी होईल. आणि आजच्या व्हिडिओमध्ये एवढंच. बघा, मला डिटेलमध्ये व्हिडिओ बनवायची तर होती पण बनवता आली नाही, कारण अर्निंगवरती फोकस आहे सध्या. So good night, take care, bye bye. आणि हा व्हिडिओ आवडला असेल नक्की लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. Bye bye.